नमस्कार, मी swati nanavare. आपल्या हॉटेलला ठेव श्रावणीनिमित्त थाळी ठेवलेली आहे फक्त दीडशे रुपयामध्ये. आणि काय होतं, फोन करून काल पण ताईंनी फोन केला वाटते की ताई मी फोन नाही केला, मी हॉटेल शोधलं. पुणे सोलापूर रोड हवेलाच आपलं बोर्ड लावलेले आहेत, मटण खानावळ आहे म्हणून बोर्ड आहे आपला, पुन्हा शिवकृपा म्हणून ही मिसळ ही आहे. आणि रोड टचला, पुणे सोलापूर रोड टचलाच आपलं हॉटेल आहे. पुढं दोन एक हॉटेल आहे, पुन्हा मधोमधच आपलं हॉटेल आहे, लगेच हॉटेल रोडला दिसते. तर ताई म्हणल्या मी आले होते, पंचावन्न महिला होत्या त्यांच्या वाटते जेवणासाठी, पण त्यांना काय हॉटेल दिसलं नाही. आणि होतं चुकून बिकून कधी दिसत नाही, कारण कारण पहिल्यांदाच आपण यायला लागलेलो असतो, माहीत पण होत नाही. तर माझा नंबर पण आहे, त्याच्यात नंबर पण दिलेला आहे, तुम्ही मला फोन पण करू शकताय. पण ते ताई काल बघत बघत गेल्या म्हटल्या, पण मला तुमचं हॉटेल काही दिसलं नाही. तर नंबर माझा घ्या, नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न, आणि त्यांचा पण आहे नव्याण्णव सत्तर ऐंशी एकाहत्तर अठ्ठावन्न. यांना फोन करा की लगेच येतील. आपल्या इथं आहे श्रावण निमित्त खूप छान थाळी ठेवलेली आहे, मस्त थाळी. थाळीत काय काय येते, चपाती आहे, रोटी आहे, बाजरीची भाकरी आहे, भात आहे, साधा भात आहे, जिरा राईस भात आहे, आणि भाज्यात शेवभाजी येते, डाळ तडका येतोय आणि पनीरची भाजी. फक्त श्रावण महिना आहे म्हणून आपण हेच ठेवलेलं आहे, फक्त दीडशे रुपयात येते. तर तुम्ही कधी येताय जेवायला? मी तर आता नंबर पण दिलेला आहे, जे कोणी येते त्याने नंबरवर जर हॉटेल जर नाही तुम्हाला सापडलं आपलं पुणे सोलापूर हायवे रोडला, तर तुम्ही फोन करू शकता की मी इथं आहे. कुठं असेल तुम्ही तिथं लांब दोन तीन किलोमीटर तसं सांगता येईल. आपली ना आपली बघा भट्टी पण चालू झालेली आहे नवीन. आता रोट्याला पण कमी नाही आहे. त्या बॅलरमध्ये रोटी मारायला लागले की जरा थोडीशी कमी पडत होतं, म्हणून बॅलरची रोटी आता नाही पे हे करत. आता ही मोठी रोटी झालेली आहे शा अति चांगली अशी. असं इथं बघा, तर कोण जात असेल तर फोन करा. आणि चपाती पण ते सगळं भेटलेलं आहेत. बाया बघा चपाती दळण, बाया दळण केलेलं मी तुम्हाला दाखवते. आपण दळण नीट करून आणतोय, आयते पीठ पण आणत नाही. हो ताई, काय करताय तुम्ही? माती खाताय? अ, गव्हातली माती खात्यात बघितलं का ह्या का? त्यांना गहू नीट करायला लावलंय, कारण संध्याकाळी पीठ नाहीये, मी आणलं नाही आता नाही तिकडून पीठ. ती एक नीट करतायत, त्या दुसऱ्या ताई चाळण आणायला गेल्यात घरी, त्यांचं घर तिकडंच आहे पलीकडं काही पांगार वस्ती आहे अशी, तिकडे हे पांगारकर वस्ती म्हणतात तिथं. त्या घरी गेल्या चाळण घेऊन येते, मला मला बिन चाळण्याचं दळण करता यायचं नाही, तर हे दळण करायला लावलेलं आहे. तर व्हेज थाळी आता आपल्या गेल्यात कमीत कमी व्हेज थाळी जे सकाळपासून गेल्या. आज मैत्रीशी आहे ना, त्यासाठी मैत्रिणी पण खूप आल्या होत्या सकाळचा. मी थोडाच व्हिडिओ काढला नाही काढला तेवढे अशा येऊन गेलेल्या आहेत. आता जरा थोडं शांत झाल्यात. आणि गाडी का तवेरा तुम्हाला इथं, तर तवेरा गेलेली आहे उरुळीत. आटा संपलाय आणि मटेरियल पण काय काय संपलाय. बाकीचं मी थोडंफार घेऊन आले होते, पण आट्याचं पोतं मला गाडीवर नाही आणता येत, मग ते गेलेत आणायला. पनीर पण नाही वाटतंय, पनीर पण आणायला गेलेले आहेत. तर चला.